तर मित्रांनो, आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला भेटणार आहे, भुवनेश्वरीने आता अक्षराच्या विरोधात खूप मोठा डाव रचलेला असतो. पण इकडे अधिपती हा फार टेन्शनमध्ये असतो. अधिपती आता टेन्शनमध्ये बसलेलाच असतो. तेवढ्यातच तिथे ओमक्या आणि शिवानी येते. शिवानी आता लगेचच अक्षराला फोन लावते. अक्षराला विचारतच असते. शिवानी विचारत असते, अहो तुम्ही भुवनेश्वरी मॅडमविषयी काही तक्रार केली का? त्यावर आता अक्षराही हो म्हणते. अक्षरा म्हणते, हो, त्यांनी मला फार हेडेक केले आहे, त्यामुळेच मी त्यांची तक्रार केली. इकडे अधिपती लगेचच म्हणतो, बस आता सगळं झालं, आता हे सगळं थांबवा आणि तुम्हाला जे करायचं आहे ते करा तुम्ही. आता अधिपती रागाने फोन कट करतो. अक्षराला इकडे फार वाईट वाटलेलं असतं. अक्षरा आता पोलीस स्टेशनला जाऊन ती तक्रार मागे घेते. इन्स्पेक्टर लगेच भुवनेश्वरी मॅडमला फोन लावतो. भुवनेश्वरी मॅडम, अक्षराने तक्रार मागे घेतलेली आहे. आता हे ऐकून भुवनेश्वरीच्या पायाखालची जमीनच सरकते. आता तिने तक्रार मागे घेतली, हे झालं कसं काय? त्यावर आता इन्स्पेक्टर लगेच म्हणतात की ते आणि त्यांची आई इथे आले होता आणि ते म्हटलं आम्हाला ही तक्रार मागे घ्यायची आहे. त्यावर आता भुवनेश्वरी लगेचच डाव रचते. भुवनेश्वरी म्हणते, त्यांनी तक्रार मागे घेतली ना, पण आता तुम्ही त्यांच्याबद्दल तक्रार करा आणि आम्हाला ही तक्रार करायचीच आहे. तो आता थोडासा घाबरतो. तो म्हणतो, मॅडम हे कसं? पण आता ती लगेच म्हणते, हे बघा तुम्हाला आमचं ऐकावंच लागेल. तर आता तो म्हणतो, ठीक आहे मॅडम. तर मित्रांनो, आता भुवनेश्वरीने हा खूप मोठा डाव रचलेला असतो. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये बघू नेमकं काय होतंय ते.